नमस्कार, AuthenticDish मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अवघ्या दहा मिनिटात हा मस्त असा लांबसडक आणि पांढरा शुभ्र बटाट्याचा कीस बनवून तयार केलेला आहे आणि विशेष म्हणजे याला उन्हामध्ये न सुकवता फॅनच्या हवेखाली सुकवलेला आहे. तरी देखील तुम्ही इथे बघू शकता बटाट्याचा कीस अजिबात काळसर झालेला नाही किंवा तळल्यानंतर तो अजिबात लालसरही होत नाहीये. मस्त पांढरा शुभ्र बनून तयार झालेला आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही हा बटाट्याचा कीस बनवत असाल तरी देखील सहज बनवाल इतकी ही रेसिपी सोपी आहे. थोडीशी वेगळी पद्धत वापरून इथे आपण हा मस्त असा पांढरा शुभ्र लांबसडक बटाट्याचा कीस बनवून तयार केलाय. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचंय. तर बटाट्याचा कीस पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल आणि त्यावर थोडंसं पाणी शिल्लक राहील इतपत पाणी आपल्याला पातेल्यामध्ये घ्यायचंय आणि हे पातेलं आपल्याला गॅसवर ठेवून पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर गॅस आपल्याला मंद ते मध्यम ठेवायचा आहे आणि त्यावरती झाकण ठेवून पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. तर आज इथे मी तुम्हाला एक किलोच्या प्रमाणात हा बटाट्याचा कीस बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे बघा मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत. तर ज्या पद्धतीने आज आपण इथे हा बटाट्याचा कीस बनवणार आहोत ती पद्धत वापरून जर का तुम्ही देखील बटाट्याचा कीस बनवला तर एक किलोचा काय तर पाच ते दहा किलोचा बटाट्याचा कीस तुम्ही अगदी न चुकता मस्त पांढरा शुभ्र आणि लांब सडक बनवून तयार कराल. इथे मी एक किलो बटाटे स्वच्छ धुवून पुसून घेतले. आता सगळ्यात आधी आपण बटाट्यांची साल काढून घेऊ. तर या इथे बघा मी सगळ्या बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचेत. तर त्यासाठी इथे मी काय केलंय, एक मोठं भांडं घेतलंय आणि त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून बटाटे किसल्यानंतर बटाट्याचा जो किस आहे तो काळा पडणार नाही. आता या पाण्यामध्येच आपल्याला बटाटे किसून घ्यायचे. तर त्यासाठी इथे बघा मी किसणी घेतलेली आहे आणि किसणीचे हे जे मोठे छिद्र आहेत त्यानेच आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. तर बटाट्याचा किस मोठा लांबसडक होण्याकरता बटाटा आपल्याला पकडताना असा उभा न पकडता आडवा पकडायचा आहे, जेणेकरून बटाट्याचा जो किस आहे तो अगदी लांबसडक आणि मोठ्या आकाराचा बनून तयार होतो. तर हे बघा सगळे बटाटे मी छान असे किसून घेतलेले आहेत. अवघ्या दहा मिनिटात सगळे बटाटे किसून झालेले आहेत आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता बटाट्याचा किस असा मस्त लांबसडक बनून तयार झालाय. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, नेहमी बटाट्याचा किस बनवण्यासाठी बटाटे घेताना थोडेसे मोठ्या आकाराचे घ्यायचे आणि किसणीवर बटाटा किसून घेत असताना तो उभा न पकडता आडवा पकडायचा, म्हणजे मग लांबसडक असा किस बनून तयार होतो. आता बटाट्यांमध्ये स्टार्च असतो, त्यामुळे हे पाणी बघा थोडंसं गढूळ किंवा लालसर असं दिसतं. त्यामुळे काय करायचं, हा बटाट्याचा किस आपल्याला तीन ते चार पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
म्हणजे मग बटाट्याचा कीस सुकल्यानंतर तो काळा पडत नाही किंवा तळल्यानंतर लालसर होत नाही. तर हे बघा, बटाट्याचा कीस मी तीन ते चार पाण्याने चांगला धुवून घेतलाय आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त पांढरा शुभ्र बटाट्याचा कीस दिसत आहे आणि हे पाणी देखील अगदी स्वच्छ नितळ दिसतंय. म्हणजेच आपण बटाट्याचा कीस अगदी व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. बटाटे किसून घेतले, त्यानंतर बटाट्याचा कीस तीन ते चार पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेतला. आता यानंतर आपण पुढची कृती करूयात. तर हे बघा, सुरुवातीलाच आपण गॅसवर जे पाणी गरम करायला ठेवलं होतं त्या पाण्याला देखील चांगली खळखळून उकळी आलेली आहे. आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आज आहे ना आपण यामध्ये तुरटीचा अजिबात वापर करणार नाही आहोत, म्हणून बघा इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे आणि या अर्ध्या लिंबाचा रस पाण्यामध्ये मी पिळून घेणार आहे. लिंबाचा रस यामध्ये घातला की म्हणजे मग बटाट्याचा कीस जो आहे तो सुकल्यानंतर अजिबात काळा पडत नाही आणि तळल्यावर लालसर देखील होत नाही. म्हणून इथे मी तुरटीऐवजी आज लिंबाच्या रसाचा वापर केलेला आहे. लिंबाचा रस घातला, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि आता काय करायचं, जो आपण बटाट्याचा कीस किसून घेतलेला होता तो आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सगळा बटाट्याचा कीस पाण्यामध्ये घातला की आता याला आपल्याला एकदा चमच्याने हलवून मिक्स करून घ्यायचंय. तर हे बघा, मस्त असा लांबसडक आणि पांढरा शुभ्र असा हा बटाट्याचा कीस दिसतोय. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि दहा मिनिटांसाठी बटाट्याचा कीस गरम पाण्यामध्ये असाच ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, गॅस बंद केलेला आहे आणि यावरती झाकण ठेवून आपण बटाट्याचा कीस असाच गरम पाण्यामध्ये दहा मिनिटांसाठी ठेवणार आहोत. तर हे बघा, फक्त दहा मिनिटांसाठी बटाट्याचा कीस गरम कडकडीत पाण्यामध्ये ठेवलेला होता आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हा कीस जो आहे तो अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. तर बटाट्याचा कीस असा हातावर घेऊन त्याला नखाने थोडंसं प्रेस करून बघितलं तर याचे अगदी सहज तुकडे होत आहेत. याचाच अर्थ हा जो कीस आहे तो अगदी परफेक्ट शिजलेला आहे. असा व्यवस्थित बटाट्याचा कीस शिजून घेतला की म्हणजे मग सुकल्यानंतर तो काळपट पडत नाही आणि तळल्यानंतर देखील लालसर होत नाही. आता एक भांडं घ्यायचं, त्यावरती ही अशी पुरणाची चाळणी ठेवायची आणि त्यानंतर बटाट्याचा कीस आपल्याला पाण्यातून बाजूला काढून घ्यायचा आहे. तर बघा, फक्त दहा मिनिटांसाठी बटाट्याचा कीस गरम पाण्यामध्ये ठेवला आणि त्यानंतर यातलं संपूर्ण पाणी निथळून घेण्यासाठी याला आपण चाळणीवरती काढून घेतलेलं आहे. असं थोड्या वेळासाठी बटाट्याचा कीस चाळणीवरती काढून ठेवला की म्हणजे मग यातलं जे पाणी आहे जास्तीचं पाणी संपूर्णपणे निथळलं जातं आणि तो थोडासा कोरडा होतो. तर बघा, सगळा कीस चाळणीवरती काढून घेतला. आता याला आपण दहा मिनिटांसाठी असंच ठेवून देऊ. तर हे बघा, जवळपास दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि त्यानंतर तुम्ही हा बटाट्याचा कीस बघू शकता, थोडासा कोरडा झालेला आहे आणि यातलं पाणी देखील संपूर्णपणे निथळलेलं आहे. आता काय करायचं, आता हा जो बटाट्याचा कीस आहे तो आपल्याला एखाद्या प्लास्टिक शीटवरती किंवा एखाद्या सुती कपड्यावरती सुकण्याकरता घालायचा आहे. तर हे बघा, बटाट्याचा कीस प्लास्टिक शीटवरती घालताना असा मोकळा सुटसुटीत करून घालायचा आहे, म्हणजे मग तो एकमेकांना सुकल्यानंतर चिकटणार नाही.
तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळा बटाट्याचा किस असा व्यवस्थित प्लास्टिक शीटवरती आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर हे बघा, सगळा बटाट्याचा किस इथे मी प्लास्टिक शीटवरती सुकण्याकरता घातलेला आहे. आता हा बटाट्याचा किस आपण उन्हामध्ये न सुकवता फॅनच्या हवेखाली सुकवणार आहोत. तरी देखील सुकल्यानंतर बटाट्याचा किस अजिबात काळा पडत नाही, हे मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवणारच आहे. चला तर मग दोन दिवस याला फॅनच्या हवेखाली चांगलं सुकवून घेऊ. हे बघा, दोन दिवस फॅनच्या हवेखाली बटाट्याचा किस सुकवून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अजिबात काळपट झालेला नाहीये, मस्त असा पांढरा शुभ्र आपला बटाट्याचा किस बनून तयार झालेला आहे. तर बघा, फक्त दहा मिनिटांसाठी बटाट्याचा किस गरम पाण्यामध्ये ठेवला आणि त्यानंतर दोन दिवस फॅनच्या हवेखाली सुकवून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता बटाट्याचा किस अजिबात काळपट झालेला नाहीये, मस्त असा पांढरा शुभ्र बनून तयार झालाय आणि अगदी व्यवस्थित सुकलेला आहे. आता तळल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवते, बटाट्याचा किस अजिबात लालसर होत नाही, मस्त असा तळल्यानंतर पांढरा शुभ्र होतो. तर हे बघा, तेलात घातल्याबरोबर मस्त असा बटाट्याचा किस फुललेला आहे आणि छान असा पांढरा शुभ्र देखील झालेला आहे. फक्त ना बटाट्याचा किस तळत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही आणि तेल सुद्धा जास्त कडकडीत गरम करायचं नाही, तर तेल मध्यम गरम करून घ्यायचं, गॅस मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरतीच आपल्याला बटाट्याचा किस तळून घ्यायचा आहे. गॅस जर मोठा कराल तर बटाट्याचा किस पटकन तळला जातो आणि लालसर होतो. तर हे बघा, मंद गॅसवरती मी छान असा बटाट्याचा किस मस्त पांढरा शुभ्र तळून घेतलाय. त्याचबरोबर मी यासोबत खाण्यासाठी थोडेसे शेंगदाणे आणि तोंडी लावण्यासाठी हिरवी मिरची देखील तळून घेत आहे. थोडेसे शेंगदाणे आणि हिरवी मिरची तोंडी लावायला असेल तर बटाट्याचा किस खायला आणखीनच छान लागतो, त्यामुळे मी थोडेसे शेंगदाणे आणि दोन हिरव्या मिरच्या देखील तळून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, इथे मी थोडासा बटाट्याचा किस तळून घेतलेला आहे आणि सोबतच तळलेले शेंगदाणे आणि तोंडी लावण्यासाठी हिरवी मिरची असेल ना तर उपवासाचा बेत अगदी मस्तच होईल. तर तुम्ही देखील यावर्षी ही सोपी पद्धत वापरून असा हा मस्त पांढरा शुभ्र आणि लांबसडक बटाट्याचा किस नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहायला जर का तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.